अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री SwamiSamarth. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नसते ते घर अघोर असतं, तिथे यमदूतांचा वास असतो, ते ईश्वरी कृपे. ज्या घरामध्ये, ज्या घराच्या अंगणामध्ये तुळशीचं वृंदावन असते तिथे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा कायम असते. ज्या घरामध्ये दररोज सकाळी तुळशी मातेची पूजा केली जाते, तुळशी मातेला प्रदक्षिणा घातली जातात, त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी असतो. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर या गोष्टींची कधीच कमतरता भासत नाही, कारण तुळशी ही माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे असं म्हटलं जातं की ज्यांच्या घराच्या अंगणामध्ये तुळस आहे तिथे लक्ष्मी माता सदैव पाणी भरते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत की ज्यामध्ये तुळशीच्या वाळलेल्या काडीपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामधील तुळस सुकते, वाळते तेव्हा आपण ती फेकून देतो, पण फेकून देण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुळस फेकून द्यायची नाही, तर तुम्हाला त्याचा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, पैशाची कमतरता तुम्हाला कधी भासणार नाही, आर्थिक चणचण भासणार नाही, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील. तर तो उपाय कोणता आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth लिहायला विसरू नका. आपल्या घराच्या अंगणामध्ये असणारी जी तुळस आहे, जेव्हा ती सुकते तेव्हा आपण ती तुळस काढून टाकतो आणि त्या ठिकाणी तुळशीचं नवीन रोपटं लावत असतो. आपण दररोज सकाळी तुळशी मातेची पूजा करतो, तिला जल अर्पण करतो, हळद कुंकू वाहतो, अक्षता वाहतो, फूल वाहतो, धूप दीप अगरबत्ती लावतो, पण तरीसुद्धा कधी कधी ती तुळस सुकली जाते. मग अशा वेळी आपण नवीन रोपटं लावत असतो. पण बघा, जेव्हा कधी कधी असं होतं की तुळस खाली संपूर्ण हिरवी असते आणि फक्त त्याच्या वरच्या वरच्या काड्या वाळून गेलेल्या असतात, तेव्हा त्याच्या वरच्या वरच्या काड्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. किंवा तुळस जरी वाळली तरी तुम्ही जिथे नवीन रोपटं लावलं तरीसुद्धा ते तुळस उपटून तुम्हाला फेकून द्यायचे नाही आहे किंवा पाण्यात विसर्जित करायचे नाही, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुळशीच्या ज्या काड्या आहेत त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. तुळशीच्या वाळलेल्या काड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवायच्या आहेत आणि त्या उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. जेव्हा त्या उन्हात चांगल्या वाळतील तेव्हा तुम्हाला त्याची मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर तुम्हाला चाळायची आहे. चाळून झाल्यानंतर त्याची जी खालची मऊ मऊ पावडर राहते ती तुम्हाला एका डबीमध्ये भरायची आहे. जेव्हा सकाळी तुम्ही देवपूजा कराल तेव्हा देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णू आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा फोटोला जे तुमच्याकडे असेल त्यांना तुम्हाला या पावडरने टिक्का लावायचा आहे. कारण का तर भगवान श्री हरी विष्णू यांची तुळशी माता पत्नी होती आणि दुसरी गोष्ट, भगवान श्री हरी विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णू यांना तुम्हाला तुळशी मातेची जे आपण काड्यांची पावडर केलेली आहे त्या पावडरचा टिक्का लावायचा आहे आणि आपल्या घरातील बाळकृष्णांना सुद्धा तुम्हाला पावडरचा टिक्का लावायचा आहे. बाळकृष्ण हेही भगवान श्री हरिविष्णू यांचंच एक रूप आहे. अशा पद्धतीने टिक्का लावल्यामुळे भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावरती कायमस्वरूपी राहत असते. त्याचप्रमाणे सकाळी देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला या पावडरचा टिक्का लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपलं मन शांत होतं, आपल्यावरती सदैव सकारात्मक ऊर्जेचा संचार राहत असतो, सकारात्मक विचार आपल्यामध्ये येतात आणि नको असणारे जे विचार आहेत ते निघून जातात. त्याचप्रमाणे या गोष्टीमुळे किंवा या टिक्का लावण्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश यायला लागतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती असेल, तो सतत आजारी पडत असेल, काही नजरबाधा असेल, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, साडेसाती असेल किंवा काहीही त्याला शारीरिक मानसिक त्रास असेल तर त्याने सुद्धा सकाळी उठल्या उठल्या ही जी थोडीशी पावडर घ्यायची आणि ती मधामध्ये मिक्स करून खायची आहे. यामुळे तुमच्या ज्या शारीरिक मानसिक समस्या आहेत त्या सुटतात. कुठलाही आजार असेल तर तो बरा होतो. कोणी काही ना नजर केलेली असेल, साडेसाती असेल, इडापिडा असेल, या गोष्टीसुद्धा दूर व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, विनाकारण वादविवाद होत आहे, कोणाला नजर लागलेली आहे, अशा गोष्टी जेव्हा आपल्याला जाणवतात ना तेव्हा सकाळी तुम्ही घरातील प्रत्येक सदस्याने आंघोळीच्या पाण्यामध्ये वाळलेल्या या दोन तीन काड्या, दोन तीन तुळशीची पानं टाकून त्याने स्नान करायचं आहे. यामुळे जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. किंवा समजा करणी बाधेचा काही तुम्हाला प्रकार जाणवत असेल की ज्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला प्रसन्नता वाटत नसेल, सतत नकारात्मकता वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये आल्यानंतर सतत नकारात्मकता काहीतरी जाणवते, घरात सकारात्मक ऊर्जाच जाणवत नसेल, तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका पेल्यामध्ये तुम्ही काय करा, थोडंसं पाणी घ्या किंवा गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये तुळशीच्या दोन तीन काड्या, तुळशीची पानं असं टाकून तुम्हाला ते रात्रभर भिजवून ठेवायचं आहे. आणि सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, नजर लावलेली असेल, करणी बाधेचा प्रकार असेल तर तो निघून जातो आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. जर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती दीर्घकाळापासून आजार आहे, खूप हॉस्पिटल केले, ट्रीटमेंट केले, पण कुठेच तुम्हाला जर काहीच फरक पडत नसेल किंवा काही ना काहीतरी आजारपण सतत चालू आहे, एखादा व्यक्ती सततच आजारी पडत असेल तर तुम्हाला पेल्यामध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये वाळलेल्या दोन तीन काड्या आणि तुळशीची दोन तीन पानं टाकून ते रात्रभर पाणी भिजवून ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्या उठल्या अनाशीपोटी हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. याने सुद्धा तुमचे आजार बरे होतात. मी सांगतेय म्हणून नाही तर तुम्ही स्वतः याचे अनुभव नक्की घ्या. आपण काय करतो की खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला जेव्हा नशिबाची साथ नसेल ना तेव्हा आपल्या कष्टाला फ फळास जात नाही, म्हणजे आपले ते कष्ट फलित होत नाही असं म्हणतात. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही नोकरी करताय, तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही घरातून काम करताय, पण तुम्हाला जर तुमच्या कष्टाचं यशच येत नसेल तर अशा वेळी तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये दोन तीन वाळलेल्या काड्या आणि तुळशीची दोन तीन पानं असं तुम्हाला भिजत घालायचं आहे आणि हे पाणी तीन दिवस तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तीन दिवसानंतर तुम्ही जिथे कुठे जॉब करता, व्यवसाय करता, घरामध्ये आहे, तिथे हे पाणी घेऊन तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे की यामुळे काय होणार आहे की तुम्ही जे कष्ट करताय त्या कष्टाला यश येणार आहे. ज्या काही अडचणी तुम्हाला येत होत्या त्या अडचणी दूर होणार आहे. ज्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर वास्तुदोषासाठी खूप उपाय करावे लागतात. तर हे सगळं करण्यापेक्षा जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तुम्हाला हे जाणवत असेल किंवा कोणी सांगितलं असेल तर तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला तुळशी मातेचं रोपटं तुम्हाला लावायचं आहे. त्या रोपट्याची तुम्हाला दररोज पूजा करायची आहे, पाणी अर्पण करायचं आहे, एक तुपाचा दिवा तिथे दररोज लावायचा आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. याने तुमचा वास्तुदोष कायमचा निघून जातो. जर तुमच्या घरामध्ये विवाहयोग्य मुलगी आहे पण तिचा विवाह जमत नाहीये, सगळ्या गोष्टी चांगल्या असूनही कुठेच काही जुळून येत नाहीये किंवा सतत काही ना काही कारणांमुळे मोडत असेल, तर अशा वेळी तुम्हाला तुमच्या घरातील मुलीला तुळशी मातेला पाणी अर्पण करायला लावायचं आहे आणि तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुळशीला तुम्हाला नमस्कार करून तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत. याने तुमचा विवाहही जमेल आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्याही तुळशी माता पूर्ण करेल. त्याचप्रमाणे आता संसार म्हटलं की कुटुंबात खूप काही अडचणी असतात, संकटं असतात. असं जर तुम्हाला जाणवत असेल तर तर शुक्रवारच्या दिवशी, आता शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो, तर शुक्रवारच्या दिवशी कच्चं दूध तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. याने सुद्धा खूप छान अनुभव येतो. कच्चं दूध शुक्रवारी थोडंसं अर्पण करायचं आणि एखादी मिठाई तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकता. राहिलेली जी नैवेद्यातील मिठाई आहे ती तुम्ही प्रसाद स्वरूपी घरातल्या प्रत्येक सदस्यांनी थोडी थोडी खायची आहे. तुमच्या अंगणातली तुळस हिरवीगार असेल पण चुकून दोन चार पानं तुमच्या तुळशी मातेची सुकलेली असतील तर ती पानं तुम्ही काढून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करू शकता. नकारात्मक गोष्टी ह्या फक्त घरातच असतात असं नाही, तर त्या आपल्या शरीरामध्येही असतात. नकारात्मक विचार असतील, नकारात्मक शक्तींचा प्रभाव असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये या पानांचा उपयोग करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही जर बाळकृष्णांची बाळकृष्ण स्वरूपामध्ये जर तुम्ही श्रीकृष्णांची पूजा करत असाल बाल स्वरूपामध्ये, तर त्या श्रीकृष्णांनाही तुम्ही सुकलेली जी तुळशीची पाने आहेत ती अर्पण करून त्यांची पूजा करू शकता. तुमच्यावर सतत संकट येत असतील, विघ्न येत असतील, कामामध्ये यश येत नसेल, सतत अडथळे येत असतील किंवा प्रत्येक गोष्टीसाठी एक अतिशय प्रभावी उपाय तो म्हणजे तुम्हाला एक लाल कलरचं कापड घ्यायचं आहे, पण ते नवीन वस्त्र असावं. त्यानंतर त्या वस्त्रामध्ये तुम्हाला तुळशीच्या वाळलेल्या चार पाच काड्या घ्यायच्या आहेत, तुम्हाला त्या वस्त्रामध्ये घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या काड्यांची तुम्ही पावडर करू शकता. त्यावरती तुम्हाला दोन लवंग ठेवायच्या आहेत. लवंग हे सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रिय अशी वस्तू आहे. लवंग तुटलेल्या फुटलेल्या नसावा त्या नसाव्या, त्या अखंड असाव्यात, ज्याला फूल असेल अशा. आणि नंतर तुम्हाला या कापडाची एक पोटली करून घ्यायची आहे. ही पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, तिजोरीमध्ये, कंपनीत जिथे तुम्ही जॉब करता तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा व्यवसायामध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल, महत्त्वाच्या कामासाठी चालला आहात तर सदैव तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तरी चालेल, कारण ही जी पोटली आहे ही तुमचं प्रत्येक संकटापासून रक्षण करते, तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश देते. ज्या गोष्टींचा सामना तुम्ही करत आहात त्या दूर होतात. लक्ष्मी मातेची, विष्णुदेवांची कृपा राहते आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव आणि भरभराटी होत राहते. खूप प्रभावी पोटली आहे, तुम्ही करून त्याचे अनुभव नक्की घ्या. दुसरी गोष्ट, मी सांगितल्याप्रमाणे आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये जी तुळशीची पानं झाले, काड्या झाल्या त्या टाकणार आहोत. पण जेव्हा अंघोळ होईल तेव्हा त्या काड्या, पानं तुम्हाला उचलायच्या आहेत. तुम्ही ते एका ठिकाणी निर्माल्य म्हणून साठवून पाण्यामध्ये सोडू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये, झाडाच्या मातीमध्ये किंवा जमीन असेल, शेती असेल तर त्याच्या मातीमध्ये मिक्स करायचे आहे. इथे तिथे कुठेही ते फेकून द्यायचं नाहीये, कारण ती साक्षात लक्ष्मी माता असते. तर अशा प्रकारे तुम्ही त्याची विल्हेवाट लावू शकता. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये असणारे जे धनधान्य आहे त्या धान्यामध्ये सुद्धा तुम्ही तुळशी मातेच्या वाळलेल्या काड्या टाकू शकता. यामुळे काय होतं तर तुम्हाला आयुष्यभर कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. त्याप्रमाणेच तुळशीच्या काड्यांची जी आपण पावडर केलेली आहे ती पावडरसुद्धा तुम्ही एखाद्या का पेपरमध्ये म्हणा, कशामध्ये तुम्हाला शक्य होईल तसे बांधून तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, वॉलेटमध्ये ठेवू शकता, तुमच्या क म्हणजे जेंट्स असतील तर त्यांनी त्यांच्या खिशामध्ये ठेवू शकता. का होतं की ही सतत जर आपल्यासोबत असेल तर तुम्ही करणाऱ्या प्रत्येक कामामध्ये यश येतं, संकट आली तर त्याच्यावर सामना करण्याची मात मिळते किंवा संकट आपल्यावरती येतच नाहीत. लक्ष्मी मातेची, विष्णुदेवांची कृपा आपल्यावरती राहत असते आणि आपल्या प्रत्येक कुटुंबाची प्रगती होत असते. तर बघा, आपल्या अंगणामध्ये असणारी ही जी तुळस आहे ती आपल्याला सर्वसाधारण वाटते, पण ती लक्ष्मी मातेचंच एक रूप आहे, विष्णुदेवांची ती पत्नी आहे. तर ह्या जी ही जी माता लक्ष्मी आहे, ह्या लक्ष्मी मातेचं, ह्या तुळशी मातेचं किती सारं महत्त्व आहे. तिच्या वाळलेल्या काड्यांपासून तुळशीच्या पानांचा किती मोठा उपयोग आपल्या जीवनामध्ये आहे. तर आज आपण खूप उपाय पाहिलेले आहेत की त्या काड्यांचं झालं, त्या काड्यांच्या पावडरपासून झालं, तुळशीच्या पानांपासून झालं. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात असणाऱ्या संकटांवरती हे उपाय करा, त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.